आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत.
कसमादे पट्ट्याचे जागृत खंडोबाचे देवस्थान तसेच जेजुरी आणि चंदनपुरीप्रमाणेच बागलाण तालुक्यातील भाक्षी येथील खंडोबालाही मोठं महत्त्व आहे. भाक्षी येथे पौष पौर्णिमा निमित्तानं भव्य यात्रोत्सवास प्रारंभ झालाय. या यात्रेसाठी बागलाणच्या पश्चिम पट्ट्यातील गावागावांतून बैलगाड्या दाखल होत आहेत. बैलपोळा सणाला जसे बैल सजवतात, अगदी त्याप्रमाणे बैल सजवून आणतायत. या बैलगाड्या येणाऱ्या जाणाऱ्यांचं लक्ष वेधून घेत आहेत. दरवर्षी बागलाणच्या पश्चिम पट्ट्यातील वाघंबा, मानूर, केळझर, ततानी, हरणबारी, आलियाबाद, मुल्हेर, जैतापूर, माळीवाडे, अंजदे, बंधारपाडा, जाड, गोळवाड, बाभुळणे, पायरपाडा, भिकारसोंडा, सालेर या भागातून नागरिक सजविलेल्या बैलगाडीतून येथे दाखल होत असतात आणि मुक्कामी राहतात. भाक्षी येथील मंदिर डोंगरावर असल्यामुळे आकर्षक आहे. दर्शनाबरोबरच बैल भेटविणे, तळी भरणे आदी कार्यक्रम या ठिकाणी होत असतात. तसेच यात्रेच्या निमित्तानं येथे मावा मिठाईसह संसार उपयोगी साहित्यांसह खेळणींची देखील दुकाने थाटली आहेत.